बरं झालं बाई तू आली तर सोबती. आ फडतुडे फुटले होते माझ्या केसाले बिचारे, म्हणून एकसारखे करतो म्हटलं. थोडीशी प्लकिंग जमली का माय राणी? हा प्लकिंग जमाली?
मस्त जमली ना ती प्लकिंग, मस्त जमली. अ, माय माय जमली का? अहो तिथं वेळच नाही भेटत. सागरजीले चाला चाला केला का त्याला वेळच नाही राहत. हा आता कधी कधी जातो मग मी माय मैत्रिणीच्या घरी आणि तिकडून तिकडं जातो मग पार्लरमध्ये. हा वेळच नाही भेटत बिचारे. बरं झालं इकडं दोघी जणी गेलो होतो आपण. जमली का माई?
हो जमली ना, जमली ना. अ, का हो तू किती दिवस आहे हो इकडं?
आता काय सांगू इले, मला सांगू शाही नाही लागत कोणाले. अगं, जाय ना ती पोरगी उठन ना, आ स्माइली उठन ना, वेळ नाही होईन का तुले? ती वाली सासू बोंबलन ना मग निर्मला काकू.
नाही बिचारे, माई पोरगी तर माझ्यापेक्षा जास्त आजी जवळच राहते. मग माई आई आहे आणि माई सासू मस्त दोघी गोष्टी हाकलून राहिल्या मस्त. आ उठली तरी टेन्शन नाही, माई सासू मस्त पाहिजे तिले. आमा हे वहिनी होईनाची आ ताई, छाया ताई हो ना हो, ती भावजाईच होईना राणी. आजी कपड्याच्या ओळखू नाही आल्या त्यामध्ये आणि मस्त फिरून राहिले हो गावात. आ छाया ताई आणि ते बी अशा कपड्यावर बाप्पा पाय ना, आ कशा फिरून राहिल्या बाई ह्यावाल्या. इथं आली बाई हेच कपडे घालते ते. श्वेता इथं आली ना आता हेच कपडे घालते ते, साडी माडी ड्रेस मिरेस जास्त काही घालत नाही. हा पहिलेपासून असे कपडे घालते आणि तिथंही घाले वाटते, पण त्या इकडे नसून घालत ना त्या घरी. नाही माय भाऊ घालत नाही असे कपडे वहिनीले, इथं दिसून राहिले मला असे कपडे घालताना. वहिनी, आ राणी वहिनी.
अमाय म मले आवाज कोण देऊन राहिलं गडे?
भोकण्या डोळ्याचे तिकडं पाय ना, ती ननद होईना ते ला मोठीवाली.
अमाय श्वेता ताई इकडून कुठून आल्याकडे? आ
गेलती बरं राणी बा, दोघे जणी मैत्रिणी कुठं गेलते तुम्ही?
पार्लर मध्ये गेलतो ना ताई, पार्लर मध्ये. श्वेता ताई कशा काय आहे तुम्ही? बरं आहे तुमचं?
माय बरं आहे ना वहिनी. आ, तुम्ही कसं काय आल्या इकडं? अन दोन तीन दिवस झाले वाटते, भेट नाही काही नाही. आ आल्या तर घरी तिकडेही नाही आल्या, मला फोनही नाही केला, सांगितलंही नाही. फक्त दादा घरी आला होता आणि तुम्ही तर भेटायला नाही आले. इथं दिसून राहिले बापा गल्लीवर मला.
नाही नाही भेटणार होती मी, येणारच होती मी, पण नाही का वेळच भेटला नाही. मी घराच्या बाहेर निघत नाही जास्त. आता हे पार्लरमध्ये जायचं होतं का नाही, म्हणून मग या रोशनीला घेऊन गेली होती फक्त.
खोट्या बोलून राहिल्या ताई ह्या छाया ताई. आ तुम्हाला नाही माहीत, आ या वहिनी भांडण करून आल्या माझ्या भावासोबत. मग काय झालं आणि काय नाही सांगितलंच नाही. आई सांगे मला फोनवर. मग नेट लागेच लय आहे बाई या वहिनी. हा लयच नेट लागे आहे, तुम्हाला नंतर सांगेन मी. अ, हो का? आणि मग आता कधी जाणार मग घरी?
अं, जाईन ना, जाईन जाईन जाईन.
राणी कोणाशी बोलून राहिली गडा? काय झालं का राणी? जाईन जाईन नाही ते राहत नाही ना इथं. आता तीन चार दिवस झाले इथच्या इथंच आहे तर. हा आणि आज तर मोबाईलवरही नाही बोलली दिवसभर. हा त्या भाऊजीसोबत, सागर भाऊजीसोबत काहीतरी झालं बाई यायचं.
तु- तुम्ही कुठं फिरून राहिले इकडं? अं, कुठं चालल्या होत्या?
काय नाही, ह्या रोशनीच्या भावाच्या दुकानात चाललो होतो, भाजीपाला घेऊन येतो म्हटलं, तर ये म्हणे मी येतो म्हणे सोबत. तर चाल बाई म्हटलं, तुला माहीत पडलं पाहिजे, एखादी एमर्जन्सी गी आली हा तर तुला आणता आलं पाहिजे म्हटलं. हा तर चाल बाई म्हटलं सोबतीले, तर आली मग. वहिनी हा मजा आहे बा तुमची आता. आमाय काहून वा रोशनी अशी काहून म्हणून राहिली? कायची मजा आहे माई? हा हो हा, आम्हाला तर विसरल्या बा तुम्ही. आ माझ्या घरी तर येतही नाही तुम्हाला मैत्रीण भेटली तेव्हापासून. आ होजी वहिनी, हे लहान वहिनी आली, श्यामदादाची बायको, आम्हाला तर विसरूनच गेल्या. हा हा मजा उडवता का छाया ताईची तुम्ही? होजी ताई? हा आता तुम्ही छाया ताई लागता का कोण लागता मला नाही माहित, पण ताईच म्हणतो बा मी तुम्हाला. मजा करता तुम्ही आहे ना, मजा उडवता आहे ना छाया ताईची. हा आता आमचं नातच आहे, तुमच्याही सोबत नातं आहे आमचं मजा उडवायची. नंदा बावजय, हा माया वहिनी लागता तुम्ही दोघी जणी, मग मजा नाही उडवतो काय? आता राणी तुमचं कसं आहे तशावानी तुम्ही नाही उडवत का राणीची मजा? राणीची मजा उडून काय आम्हाला शिवा खायचे आहे बिचारे वा. हा ते तर एवढी एवढी गोष्ट दादा तेवढं सांगते. हा भांडण करून आल्या इथंच. हा हा मजा उडवी मग एवढा कलर लावला माझ्या बहिणीनं तर मार बिमार पडल्या. हा ना आम्हाला बोलणे खा लागल्या. आणि आता इथं आहे भांडण करून सांगितलं नाही वाटते कोणाला, म्हणूनच तर ह्या मागच्या ताईले त्या रोशनी ताईले काही माहित नाही म्हणून तर विचारून राहिले अशा. बस हो रोशनी, तुले नुसती मजाक पाहिजे, मजाक उडायची. चाल बाई, हा भाजीपाला घेऊन येतो. तुमचं काय आहे रिकाम टवड्या? आम्हाला रिकाम टवड्या म्हणता का जे आम्हाला नवरे नाही का? हा घर आहे, सास सासरा आहे, सगळं आहे, काय तरी रिकाम टवड्या. आता घरी गेल्यावर बोलणे खा लागते का काय तर काय माहित माझ्या सासूच्या. आणि रिकाम टवड्या म्हणता काय जी वहिनी तुम्ही बी. मग तुम्ही मजाक उडवता ना, मी नाही उडू? उडवा बाबा उडवा, मजाक उडवा, नाही तर पतंग उडवा, नाही तर कबूतर उडवा, काही उडवा, नाही तर दादाला द्या उडून एका डिच्ची मध्ये. तुमच्या दादाला उडू का? तुमच्या दादाला उडून काही फायदा नाही. हा रोशनी, हा दादाला उडवलं ना तुमच्या तरी पण येऊन जाऊन माझ्या जवळ येणार, कुठं नाही जात, कुठं नाही सवय लागत तुमच्या दादाची. राहू द्या, चला जाऊ द्या मला. वहिनी तुम्ही येता ना आमच्या घरी, तिकडं बोलत आहे तुमच्यासोबत.
हा हो हो येईन ना येईन ना येईन येईन. अय अय काव्याचे बाबा, अय काव्याचे बाबा.
काय म्हणतो तू, काय म्हणतो सांग. दिसते I I I I करू राहिली तो हिची, काय म्हणून राहिली?
माय बाई तुम्ही जागेच आहे का हो? आ मला वाटलं झोपलेच खरं. ढोंगेला माणूस ढोंगेला राहिले. मला वाटलं झोपलेच खरं तुम्ही. आ
अ, झोपच लागली होती मले. तू झोपत येतं का मला सारखा सुद्धा झोपू दे आले नुसती डिंग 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 माया माया अंग लागली. काय म्हणतो सांग. हा काय म्हणत काय तुले सांग बरं. घरी राहिलो रविवार राहतो सारखं तिथं झोपू देत नाही का काही नाही का काही नाही. आतापर्यंत ते पोरगी इकडून तिकडं तिकडून इकडं तिकडून तिकडं लाव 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 आणि आता तू आली का मला हा तरच दे आली.
अहो काय हो तुम्ही आ नुसते घरी असले तर कु- कुठं फिराले नाही आता आम्हाला दोघीले का काही का काही. हा हा आ नुसते तळशा वागावानी नुसते झोपूनच राहता आले तर. हा कुठंच फिराले नाही काही नाही. या नवीन गावात आलं तर तवांपासून कुठं फिरायला नाही नेलं तुम्ही, काही नाही नेलं. हा निदान रविवारी तर नेत जा आम्हाला, तेवढंच बरं वाटते दोघीले बी.
तुले मोठं दुनियाचं फिरणं आटून राहिलं. हा जात जा ना कामाले बाईसोबत, कामाले जाले फिरणंही होते, कामही होते आणि पैसाही होते.
ओ जी, आ ते फिरणं म्हणलं काय मी ना तुम्हाला? मी म्हणलं आपण दोघं बा आम्हाला न्या म्हणलं कुठं फिराले असं म्हणलं तुम्हाला. एका दिवसानं तुम्ही आज घरीच तर होते, थोडंसं नेलं असतं आम्हाला कुठं तर काय झालं असतं तुमचं आलं. तेवढंच आपल्या दोघात प्रेम वाढते. हा नवरा बायको फिरायला गेलं तर हा तेवढंच बरं वाटते तुम्हाला बी न मला बी. हा आणि तुम्ही नेतच नाही बापा, कसे आहे तर लग्नाच्या पहिले भरलं नाही. हा पिक्चर पाहिले काय ना कुठं कान कोणत्या गार्डनमध्ये का लग्न झालं तर खरंच बापा हा सारं बदलूनच जाते, नेतही नाही फिराले.
तर तेव्हाची गोष्ट वेगळी होती. आणि प्रेम नाही प्रेम नाही म्हणतो, बिना प्रेमानं आपल्याला एवढी मोठी पोरगी झाली काय काव्या? हा प्रेम होतं तेव्हाच झाली ना.
हो बापा, आता लेकरू झालं तर सर्वच संपलं, लगेचच म्हातारं झालं, म्हातारं व्हायले. आणि येऊन जाऊन तुमचं काम आणि हे आणि वाढव जेवाले न देव पाणी न देव हे आणि देव ते, बस एवढंच. आणि कामापुरतं बस झालं, दुसरं काही नाही. हा पण बायकोसोबत बरोबर बोलणार नाही व्यवस्थित प्रेमानं, हा का कुठं नेणार नाही फिराले, हे कोणतं हो तुमचं प्रेम? हा
तर जाऊ जाऊ पुढल्या रविवार जाऊ, त्या मायच्या इकडं जाऊ, सांगतो त्या मायले मस्त मांडे गिंडे बनवून ठेवाले, मस्त मटन गिटन बनवून ठेवायला सांगतो, जाऊ त्या मायच्या भेटीले. चालशील काय?
चालन का मग आईच्या घरी? हा खरंच चालन तुम्ही?
ना चालतो ना, मांडे बनवायला लावतो मस्त मस्त मटन बनवायला लावतो, जाऊ रात्रभर राहून दुसऱ्या दिवशी वापस येऊ पुढल्या रविवार जाऊ. हा आता माझ्या डोकं नको खाऊ, मला थोडंसं अंग टाकू दे. हा लावली कैची कटकट चहा बहीण माय बिनची ना, जाय थोडसा चाय घे मांड माझ्यासाठी, जाय बरं.
आता मांडू का हो चहा? आता स्वयंपाक करायची वेळ आहे, चहा स्वयंपाक करायची वेळ राहिले, आता कुठं चाय पेत आता?
नको करू माझ्या कानाजवळ इकडं बिन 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 निसती बिन बिन राहिली. हा त्या पोरीले गिरीले घेऊन ये ना, कुठं आहे ते खेळलं. हा जा ना स्वयंपाक बनवतो खरं ना, जा कर, कायची भाजी करतो आणि कायची नाही तर ते भेंडी बुंडी करू नको, सकाळी भेंडी केली ते भेंडी भेंडी मी नाही खात भेंडी, दुसरं काही बनव, मस्त रश्श्याची भाजी बनव आज.
बापा भेंडीची भाजी भेंडीची भाजी म्हणजे आम्ही काय आलू बोंडे समोसे आणून खाऊन राहिलो आणि तुम्हाला भेंडी देऊन राहिलो? असे करता का जसं तुम्हाला वेगळं आणि आम्हाला वेगळं करतो? आम्ही मायले की तेच खातो नाही ते खाले का तुम्हाला वेगळं देऊन राहिलो काही पण.
तू बनव काहीतरी, भूक लागली मध्ये जा, एक तर चहा बनव नाही स्वयंपाक बनव, काही खाले बनव, चांगली पाटवडी बनव, नाही तर पाटवडी मस्त लय दिवस झाले खाल्ली नाही, चांगली भाजी बनव जा.
हा बोला ना जवाई बोला. नाही तुम्ही मला खरं खरं सांगा काय झालं काय नाही आहे तर. हा ते पोट्टी काही सांगून नाही राहिली, तिले विचारलं तरी सांगत नाही. मला खरं खरं सांगा, मला बाहेरून माहीत पडलं. त्या सूरजची आई आहे ना, तुम्ही तर ओळखता, त्या दिवशी भेटले होते वाटते ना ते सूरज, सूरज नाही का? हां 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 तर खरं खरं सांगा मला काय आहे का नाही तर महापोरीचं काही लपून नका ठेवू तुम्ही.
आणि ना काय सांगितलं तुम्हाला तर म्हणजे कशी आली का आली विचारलं नाही का तुम्ही?
जवाई विचारलं मी, विचारलं तिले, ते म्हणे अशीच आली म्हणे मी दोन चार दिवसासाठी आराम कराले. तिनं काही खरं सांगितलं नाही मला. आमच्या गावची निर्मलाबाई आहे ना ते सूरजची आई, तिच्याकडून माहीत पडलं.
मग आता माहीत तर पडलं तुम्हाला, मग आता काय म्हणता? आता ते तिचं म्हणणंच नाही माझ्यासोबत राहायचं, ते म्हणते अलगच राहायचं, आणि मी काही अलग राहत नाही बा. मामीजी सरळ सरळ सांग नाही मायवाला, मी अलग राहत नाही. हा माझ्या माय बापाच्या अलग राहत नाही मी, आणि मी काही करत नाही. तुम्हाला का बोलायचं आहे का करायचं आहे करा तुम्ही.
आजी जवाई मी कुठं म्हणलं तुम्हाला अलग राहावा म्हणून? आ आता राणीच्या मनात हे गोष्ट कशी आली का आली तिचं तिले माहीत आहे. आम्ही थोडी होय, आम्ही ते मायबाप नाही होय पोरीले वाईट सांगणार. आ माय पोरीची गलती असेल तर मी तिलेही मारीन दोन चापटा, आणि तुमची जर गलती असेल तर तुम्हालाही बोलणार मी, असं नाही काही. हा आता तिची गलती आहे तुम्ही सांगून राहिले तर म्हणीन ना मी, हा म्हणीन ना तिले म्हणतो ना, पण मला असं एक वेळा नाही का तुमच्यासोबत बोलायचं होतं. आता तिचा बाप रात्रीच बोलणार होती मी, तिचा बाप आलता, बापाच्या समोर बोलता येत नाही कारण की तिच्या बापाला की माहीत पडलं का नाही तर बस आ आमच्या दोघीले मार खा लागल. सांगतो ना तिले समजावून, हा सांगतो ना, काहून नाही सांगित तिची चुकी असल्यावर.
सारखी बोलते मामी तिथे, उद्धसा सारखी बोलते आईसोबत बी. हा सांग का सांगितल्याशिवाय येत नाही रूम मधून बाहेर, काम नाही करत बरोबर. हा काय सांगावं, अशी माझ्या जीवावर आल्यासारखी करते ते का नाही जाणून बुजून करते तशी. तिनं का नाही अजूनही माझ्या घरच्या लोकांनी का नाही माझ्या हे नाही केलं, स्वीकार नाही केलं. हा अजूनही नाही केलं तिनं. तिचं पहिलेपासूनच म्हणणं आहे का अलग राहायचं बा म्हणून. आता आई हाय थोडीशी बोलणार, हा पण आता हाय तर हाय, आता तिचं काय करू मग मी? म्हणून काय तिला सोडून देऊ काय मी आईले? हा तुम्ही सांगा बरं.
नाही नाही असं कसं सोडून द्यायचं, असतेच म्हातारा माणसाला आता तेच कामं राहते बोलायचं, आणि कोणी कोणी चांगल्यासाठी बोलते. आ शिकली पाहिजे बा काही दोन कामं बरोबर. आ आता तिची सासू बोलन तिले तेव्हाच ते शिकन का नाही? आ नाही नाही सांगतो मी तिले समजावून सांगतो. आ आता ते घरी नाही आहे, ते गेली पार्लरमध्ये त्या रोशनीसोबत, ते आली म्हणजे तिच्यासोबत बोलतो ना मी ह्या विषयावर. बरं झालं तुम्ही मला सांगितलं तर, म्हणून मी तुम्हाला फोन केला. आज सकाळी फोन करत होती मी, पण सकाळी मला वावरात गेली मी. आता कसं नवीन नवीन काम लागलं का नाही तर पाडता येत नाही, आतापर्यंत घरीच होतं, आता थोडं काम लागून राहिलं तर गेली होती. आता म्हटलं जवायसोबत बोलतो म्हणून इकडं बसली अंगणात.
का तुम्ही काय बोलता काय नाही, तिचा निर्णय का आहे का नाही पहा आता तुम्ही. मी तर सांगत नव्हतोच, पण आता मला वाटलं सांगितलं असेल तिनं.
नाही नाही जवाई मला सांगितलं असतं तर आतापर्यंत तुमच्या घरी आणून दिली असती मी पोरगी. आ तिले बोलली असती मी, आता सांगतो ना तिले, थांब ना बोलत बोलतो ना मी तिच्यासोबत बोलतो ना.
ठीक आहे बोला तुम्ही, माय बी मन आहे तिच्यात, असं काही नाही, पण हे असं वागलं तर पटणार नाही ना बा. मामीजी असं पटणार नाही मले, मी नाही सोडू शकत, एकटाच आहो मी आई वडिलाले, कसं सोडणार आहे मी? हा नाही सोडत मी मा आई वडिलाले. लाईनाचं मोठं केलं त्यानं कमी कष्ट घेतले का मले लाईनाचं मोठं कराले?
नाही, तिचंही मन आहे, तिचं मन आहे नाही तर का जवाई दहा वेळा फोन चेक करते ते पोरगी तुमचावाला. तुम्ही फोन नाही करून राहिले मला दिसून राहिलं, नाही तर फोनच घेऊन राहते. हां, दहा वेळा चेक करते फोन ते. पण आता तिच्या मनात काय भूत गेलं आणि काय नाही, मी काढतो ना तिचं भूत. तुम्ही टेन्शन नका घेऊ, दोन दिवसात पोरगी आणून देतो तुमच्या घरी, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, ठेवू का मी? मी अ, अ, कामात आहे थोडसा.
हो हो, ठेवा ठेवा. काय बाई या पोट्टीनं लावलं व? हा एवढा चांगला पोरगा, इले येऊ दे, हा येऊ दे इले, कुठं अटकली हे पोट्टी तर येऊ दे, सांगतो इले कसं राहते तर मी. अंते अय अंते, आता काय आली हो तू? आता काय राहिलं ते बोलायचं अजून मले? हा अजून दिसली गिसली काय तुझ्या नवऱ्यासोबत बोलत आणि मी? हा हो व? माझ्या घरी आली आता इथं? नाही व नाही, तसं नाही. मी तुले नाही का म्हणत होती का बा माझ्याकडून गलती झाली, मला माफ कर बा. हा माझ्याकडून गलती झाली, मी तुले काही बी समजली, हा तर मला माफ कर बा म्हटलं. तू माझ्या नवऱ्याला त्या दिवशी बोलली अंगणात उभं राहायचं नाही म्हणून, हा तर मायावाल्या नवऱ्याला सांगू गी नको हा का मी तुला अशी अशी बोलली बा म्हणून, नाही तर झोडपण हो. आणि ते माया नवरा मले तेच कामं उरले मले याच्या त्याच्या नवऱ्याजवळ सांगाले. हा आणि त्या नवऱ्याला माहीतच पडणार नाही इकडून तिकडून, मी सांगितलं नाही सांगितलं काय फरक पडते? आता तर एवढी बोंब केली तू ना, त्या नवऱ्यापर्यंत जाईनच नाही गोष्ट. हो ना बिचारे, मला तेच टेन्शन आलं, माझ्या नवऱ्याला माहीत पडलं का मला मारण हो बिचारे. आ फालतूच त्यावर आळ घेतला हो बिचारे, अंते मला मला माफ करू हो बिचारे. म्हणून बोलायच्या पहिले दहा वेळा विचार करायचा, विचार करायला काय बोलून राहिलो आणि काय नाही बोलून राहिलो. का व एवढे दिवस झाले तू माझ्यासोबत राहून राहिली आणि तुले मायवाला हे सगळं माहीत आहे का अशी आहोबा म्हणून? मी कधी पाहिलं होतो ना मला असं? आ आणि कधी हे माय मजाकी स्वभाव आहे बा, मी धडधड बोलून देतो. आ कधी पाहिलं का हो मले? आणि मला लागायचंच असतं बाई, तर त्याच नवऱ्याच्या मागं काऊन लागते हो मी? आ चांगला पाहिती ना पैसेवाला बिचारे, आणि मग लागती. आ एवढं काही आ दुसऱ्याच्या इज्जतीवर अशी झट नाही घ्यायची बाई, मग आपल्याला भोगून येते मग एखाद्याचा साठी सराप लागला चांगला तर. बरोबर आहे हो तुझं, बरोबर आहे आणि ते बरोबर आहे तुझं. मी लय विचार केला बिचारे. हा पण त्या दिवशी तुम्हाला का नाही अशी बोलताना जास्त दोन चार दिवस झाले सारखी सारखी, तर मला वाटलं बिचारे तसं. हा माझ्या लक्षातच आलं नाही, मी बोलून दिलं. हा मले मले आता तू का नाही मले माफ कर बिचारे. हा मले नाही बोला लागत होतं हो तुले असं. लय बेकार वाटून राहिलं हो आणि ते मला लय बेकार वाटून राहिलं बिचारे. दोन वेळा आली हो त्या घरी, हा पण वापस गेली बिचारे, बोलायची हिंमतच होऊन नाही राहिली होती माईवाली. हा पण आज म्हटलं तू बसून दिसली तर चाल म्हटलं हिच्यासोबत बोलावंच म्हटलं, मला बरंच नाही वाटून राहिलं होतं बिचारे त्यासोबत बोलल्याशिवाय.
बाई धनुष्यातला बाण आणि तोंडातला शब्द एकदा तर तोंडातून निघाला ना तर वापिस येत नाही, म्हणून दहा वेळा विचार करायचा बोलायचं कोणत्याही बाईले. मग पहिलेच आपल्या माणसाले पाहायचं ना त्या बाईचं पाहायचं. आ राहू दे आता, काय रे लढून राहिली तर.
काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते.
काय करून राहिली वा गंगे? गाणं म्हणून राहिली काय वा?
चंदा होय का हो? नाही बिचारे, काहीतरी तोंड चालू ठेवा म्हटलं.
हो, तुले तोंड चालू ठेवल्याशिवाय होतच नाही म्हणा. बरोबर आहे, ठेव तोंड चालू ठेव.
तू कुठं गेलती हो? थैला गेला दिसून राहिली हातात, किराणा आणायला गेलती का काय?
नाही हो, या तुरी आणल्या ग्रामसेवकच्या घरून. आता डोबाले लागन नाही तुरी वावरात, तर म्हणून त्याचे पाच किलो घेऊन आली. तो म्हणे त्या दिवशी देतो म्हणे रोशनीच्या बाबाले, तर आली माय घेऊन. मी म्हटलं विकून टाकन माय, आता डोबाच्या घाती कोणी बर नेते का नाही तुरी पेराले तर खतम होऊन जाईन म्हटलं, म्हणून घेऊन आली पटकन. मग पैसे नंतर देता येते त्याले, आता त्याच्या कामाले गिमाले गेल्यावर खंडूनच टाकता येते. मग आता पैसे द्यायला लय जड जाते माय, पैसे नाही अंदा मंदा. मी पहिलेच सांगितलं भाऊजी, म्हटलं पैसे नाही म्हटलं माझ्याजवळ, तर घेऊन जाई म्हणे बाई तू, टेन्शन नको घेऊ म्हणे, जेव्हा कामाला येशील तेव्हा देजो म्हणे. मग चालते आपलं उधारी.
आ, हो बरं केलं हो, बरं केलं, बरं आहे उधारीत चालते यायचं वाला. मी ना मागतल्या तर नाही देणार तो ग्रामसेवक दोन किलो तरी उधारीत इले बरा देते.
तुमचे सगळ्याचे कमेंट्स वाचले मी, वाचून बरं वाटलं थोडंसं. जे परिस्थिती आहे आता जसं आहे तसं आता चालवाच लागन, स्वीकार करावाच लागन. हा ज्याचं त्याला माहीत राहते. आता घरोघरी मातीच्या चुली आहे, बरोबर आहे, पण आता कधी कधी चुले फुटून जाते, काय करता मग? डबल बांधाले म्हटलं का त्याला हेच करा लागते. बरं ना, आता मी व्हिडिओ बनवतच नव्हती, कारण रात्री बनवला मी ना बारा वाजता. हा लेकरू नवरा सगळं काही कर कूर करून बारा वाजता व्हिडिओ बनवायला लागली तर मला अडीच वाजले व्हिडिओ बनवाले. मग एवढी मेहनत आता मी ह्या जे रेग्युलर पाहते का नाही तुमच्यासाठी म्हणून मी बनवले, नाही तर एवढी अंगण करतो म्हणा असं काही नाही, याला बी मेहनतच लागते, पण मूड नाही होत जी अशी घरी परिस्थिती असली म्हणजे माणसाचं. मग पण आता त्याच्यासाठी कसं घरी हे असून न बनवा लागते मला. आता ते जे नेहमी नेहमी पाहते त्याच्यासाठी, तुमच्यासाठी जे ना कमेंट्स हे ते करते त्याच्यासाठी. बरं पा, लाईक करा, शेअर करा, हां आणि कमेंट्स करत जा आणि सबस्क्राईब वाढवा मात्र. हां एवढं काम करा, सबस्क्राईब वाढलं, मोने मो मोनेटाईज झालं चॅनल तर बरंच होईल. हां तसं तुम्ही म्हणलंच आहे काही नाही काही काम प करायचं बरोबर आहे, पण लेकराला टाकून होत नाही जी. लेकरू कोणाजवळ ठेवता तुम्ही सांगा बरं? दुसऱ्याच्या भरशावर लेकरू ठेवायला परवडत नाही, आजकालचा जमाना नाही बरोबर. मग नाही तरी पण घरगुती काहीतरी करून पास लागन मला, त्याच्याशिवाय जमणार नाही, एकट्याच्या भरशावर होत नाही. जमे तोपर्यंत पाहू काय होते तर आता जमलं तर.
सबस्क्राईब वाढवा मात्र, प्लीज सबस्क्राईब वाढवा हो. हां, सबस्क्राईब वाढवा. प्लस माझ्या नवीन उद्योग काही चालू, उद्योगही करायला पैसा लागते जी जवळ. हां, उद्योगही करायला पैसा लागते, कोणताही काही करतो म्हणलं तर पैसा पाहिजे ना सुरुवात करासाठी, आहे का नाही? आता जमलं काही जमलं तर पाहिन, सांगेन मी तुम्हाला म्हणा तसं काय चा- काय करू राहिली काय नाही तर. हां, आता जमला व्हिडिओ बनवायला वेळ भेटला तर बनवतोच मी, तसं काही नाही. उलटी मला अंगवण आहे व्हिडिओ बनवायची, कारण की अं, वाट पाहता का नाही तुम्ही म्हणता ना वाट पाहतो म्हणून, तर मला त्या एका शब्दासाठी मला व्हिडिओ बनवूशा वाटते. मग सबस्क्राईब वाढो या ना वाढो, पण त्या गोष्टीसाठी जे पाहते नेहमी त्याच्यासाठी मला व्हिडिओ बनवूशा वाटते जी, बाकी काही नाही. मग तरी मी बनवतो वेळ भेटला म्हणजे, असं काही नाही. हां, तसं एवढं काही हे नाही. प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लाईक कमेंट्स करत जा.